नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपण रस्त्यावरती वाहन चालवत आहोत, फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो, तर हे वाहन चालवत असताना ट्रॅफिक पोलिसांनी आपल्याकडून विनाकारण पैसे वसूल करू नये किंवा आपण ट्रॅफिक नियमांच्या विरोधात जाऊ नये म्हणून आपल्याकडं कोणती महत्त्वाची कागदपत्रे असणं आवश्यक आहे. तर आपल्याकडे पाच प्रकारची महत्त्वाची कागदपत्रे त्या वाहनाच्या संबंधित असणं आवश्यक आहे. ते म्हणजे एक ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक आहे, त्यानंतर आपल्याकडं त्या गाडीचा आर सी बुक असणं आवश्यक आहे, त्यानंतर पोल्युशन अंडर कंट्रोल म्हणून एक सर्टिफिकेट असते जे प्रदूषणा संदर्भात असते, तर ते पी you see कार्डसुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपला त्या गाडीचा विमा असणं आवश्यक आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी टोल पावती. हे पाच महत्त्वाची डॉक्युमेंट्स रस्त्यावरती गाडी चालवत असताना आपल्याकडे असणं आवश्यक आहे. कारण का आपण रस्त्यावरती गाडी चालवत आहोत म्हणजे आपला स्वतःचा जीव आणि इतरांचा जीव हा आपल्या हातामध्ये असतो. म्हणून या ट्रॅफिक नियमांचं पालन करणं आणि ह्या महत्त्वाच्या डॉक्युमेंट्स आपल्याकडं वाहन चालवत असताना असणं आवश्यक आहे. धन्यवाद.